नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टी, पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी एकूण 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 मिळणार आहे. याविषयीचा GR शासन निर्णय आला आहे. बघा, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनामार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी काढण्यात आला असून या GRमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघूया. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतीजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून एकूण 6,44,47,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, या निधी प्राप्तीसाठी पात्र झालेल्या 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिली आहे, ज्यामध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर आणि सातारा हे जिल्हे भरपाईसाठी पात्र झाली असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम जमा करण्यात येणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.